नमस्कार, पुन्हा एकदा आपलं स्वागत. मित्रांनो, D.Ed B.Ed पात्रता धारकांसाठी मोठी आनंदाची बातमी. आता त्यांना नोकरीची संधी उपलब्ध होणार. आचारसंहिता नंतर पदभरतीस वेग अशी मोठी बातमी पुढे येत आहे. जाणून घ्या सविस्तर या बातमीविषयी. त्याकरता मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. त्यानंतर मित्रांनो, आपल्या चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. सोबतच ही आनंदाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, महाराष्ट्र राज्याचे विधानसभा निकाल जाहीर झाल्यानंतर कंत्राटी पद्धतीने शिक्षक भरतीस वेग आला आहे. यामध्ये पात्रताधारक उमेदवारांना स्थानिक शाळेवर मानधन तत्वावर नियुक्ती देण्यात येणार आहे. याबाबत शिक्षणाधिकारी यांच्याकडून प्रक्रिया सुरू झाली आहे. राज्यातील 20 व त्यापेक्षा कमी विद्यार्थी पटसंख्या असणाऱ्या तसेच शिक्षक पदे रिक्त असणाऱ्या शाळेवर कंत्राटी पद्धतीने स्थानिक उमेदवारांची नियुक्ती केली जात आहे. सदर कंत्राटी शिक्षक पदभरती शालेय शिक्षण विभागाच्या दिनांक 5/9/2024 रोजीच्या घेण्यात आलेल्या शासन निर्णयानुसार अंमलबजावणी करण्यात येत आहे. कंत्राटी शिक्षक पदभरती पात्रता काय आहे पहा मित्रांनो. कंत्राटी तत्वावर शिक्षक पदभरतीकरता उमेदवार हे सेवानिवृत्त शिक्षक किंवा BA D.Ed धारक उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. त्याचबरोबर सदर उमेदवार हा स्थानिक असणे आवश्यक आहे. याकरता स्थानिक असलेले बाबत रहिवासी प्रमाणपत्र सादर करावे लागेल. कंत्राटी शिक्षकास मिळणार मानधन. मित्रांनो, सदर कंत्राटी तत्वावर नेमणूक करण्यात आलेल्या शिक्षकास दरमहा 15,000 रुपये मानधन दिले जातील. याशिवाय इतर कोणतेही भत्ते, वेतन अदा केले जाणार नाहीत. याशिवाय सदर शिक्षकास वर्षातून 12 रजा अनुदेय होतील. या व्यतिरिक्त रजा विनावेतन ग्राह्य धरण्यात येतील. राज्यामध्ये शिक्षकांचे अनेक पदे रिक्त आहेत. अशा रिक्त पदांवर कंत्राटी तत्वावर सेवानिवृत्त शिक्षक तसेच स्थानिक पात्रताधारक उमेदवारांमधून मानधन तत्वावर शिक्षकांची तात्पुरत्या स्वरूपात नेमणूक केली जात आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.